जय लहुजी. आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या विषयी आपण मातंग समाजाला विविध योजनेची माहिती देणार आहोत. याचं कारण असं आहे की अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून जे कर्ज मिळत आहे ते कर्ज कार्यकर्त्याला किती त्रासदायक आहे. हे त्रासदायक का झालं तर या कर्जाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारनं ज्या जाचक अटी घातलेल्या आहेत त्या जाचक अटीमुळे मातंग समाजाला अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून जसा पाहिजे तसा न्याय मिळत नाही. मग हा न्याय मिळवण्यासाठी काय करावं लागेल, कशा पद्धतीने वागावं लागेल, नेमका आपल्याला न्याय का मिळत नाही, महाराष्ट्र सरकार आपल्याला येड्यात काढते का, या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला करणे खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारनं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातून आपल्याला पन्नास हजाराच्या फायली, एक लाखाच्या फायली, पाच लाखाची थेट योजना, सात लाखाची योजना जी बँकेकडे पाठवली जाते, अशा पद्धतीच्या योजना आहेत. पण एक लक्षात ठेवा, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून एक लाख ही कर्ज घेतलं तरी त्याच्यात फक्त दहाच हजार रुपये तुम्हाला सबसिडी मिळते. बाकीचं मिळणारं कर्ज पंचेचाळीस टक्के हे चार रुपये दर साल दर शेकडा व्याजदराने मिळत आहे, अशा पद्धतीची माहिती आहे. सात लाखाचं प्रकरण सुद्धा पंचेचाळीस टक्के रक्कम ही महामंडळाकडून कर्जावर मिळणार आहे आणि उर्वरित रक्कम अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून न मिळता बँकेकडून मिळणार आहे, नॅशनल बँकेकडून. जे बँकेनं आपलं गाव दत्तक घेतलंय ती बँक आपल्याला हे कर्ज देणार आहे. मग आपल्याला कर्ज का मिळत नाही बँकेकडून, त्याचे काय कारण आहेत? तर त्याचे कारण असे आहेत की तुमचं खातं बँकेमध्ये रेग्युलर नसतं, तुमचा व्यवहार बघितला जातो.
आणि आपण तर गरीब असतो आणि गरीब माणसाला आर्थिक बाबतीत सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं इंदिरा गांधीनं त्या काळी एकोणीसशे पंच्याऐंशीला चौऱ्याऐंशीला मंजुरी दिली इंदिरा गांधीने. इंदिरा गांधीची हत्या झाली आणि एकोणीसशे पंच्याऐंशीला अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ अंमलात आलं. त्यावेळेस काय विचार होता तर गोर गरीब असणारा मातंग समाज आर्थिक बाबतीत सक्षम व्हावा, याला कसल्याही अटी नसाव्या. पण आता महाराष्ट्र सरकार भाजपाचं आहे, एवढ्या अटी घातल्यात की अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून मिळणारं दहा हजार रुपये सुद्धा कर्ज जर घ्यायचं झालं तर त्याला सरकारी एक नोकरदार आणि शेतीचा एक नोकरदार अशा दोन नोकरदाराच्या जामीन घेतल्या जातात. ही जाचक अटी आहेत. मग एक लाख रुपयाला दोन लाख रुपयाला जामीन द्यायची म्हणले, सात लाखाला जामीन द्यायची म्हटलं तर मातंग समाजाला नोकरीचं प्रमाण कमी असल्यामुळे लोक एक दुसऱ्याला जामीन द्यायला तयार होत नाहीत. कारण जामीन द्यावी आणि ह्यानं कर्ज नाही भरलं तर आपल्याला भरायची वेळ येईल, अशा पद्धतीची भीती समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि म्हणून कुणी जामीन द्यायला तयार होत नाही. मग जामीनच नाही मिळाले तर महामंडळातला चेक मिळत नाही. मग ते दहा हजाराचा असो अगर वीस हजाराचा अगोदर पन्नास हजाराचा, आणि त्यांचा चेक नाही मिळाला तर बँक तुम्हाला कर्ज देत नाही. म्हणजे बँक आणि महामंडळ ही दोन्ही मिळून आपल्याला कर्ज मिळणार आहे आणि त्याच्यात आपला पाच टक्के सहभाग होणार आहे मंजूर झालेल्या रकमेमध्ये. याच्यामुळे मातंग समाजाला कर्ज मिळत नाही. आणि विशेष कर्जाची फाईल बँकेत गेल्याबरोबर बँकेचा मॅनेजर म्हणतो तुमचं गाव थकीत आहे, तुमच्या गावातल्या माणसांनी कर्ज भरलेलं नाही आणि मातंग समाजाच्या लोकांनी तर नाहीच नाही, म्हणून तुम्हाला कर्ज देता येत नाही. अशा उडवाउडीचे उत्तर देऊन मातंग समाजाला अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून महाराष्ट्र सरकारनं जाचक अटी घातल्यामुळे कर्ज कार्यकर्त्याला मिळत नाही, लाभधारकांना मिळत नाही, तरुण कर्ज मागणीदारांना कर्ज मिळत नाही. याच्यामुळे मातंग समाजाला कर्ज द्या म्हणून आलेलं बँकेला दिलेलं टार्गेट सुद्धा पूर्ण होत नाही.
महामंडळात आलेल्या रकमा मार्च महिन्यापर्यंत राहिल्या जातात. मार्च महिना झाला की ती रक्कम आलेली माघारी पाठवली जाते. याचं कारण काय, तर फायलीच मंजूर होत नाहीत. बँक आपल्याला दरवाजात उभा करत नाही आणि बँक आपलं क्रेडिट चांगलं नाही. लोकांनी बुडवलेल्या पैशाची सजा आपल्याला दिली जाते आणि आपल्याला सुद्धा कर्ज दिलं जात नाही. बँकेला खेटे घालून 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 माणूस कंटाळून जातो आणि फाईलचा नाद सोडून देतो. अशी परिस्थिती आहे. आता चार तारखेला लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच पाच लाख रुपये काही लाभधारकांना मिळाले, ती पण टॉसवर, लकी ड्रॉ टॉस चिट्ट्या काढून पैसे दिले गेले. याचं कारण असं आहे की फायलीचा प्रस्ताव आला दोनशे चौतीस, खरा दोनशे त्रेचाळीस आले होते, दोनशे चौतीस पात्र झाले, म्हणजे प्रस्ताव राहिले आणि दोनशे तेरा फायली पात्र झाल्या की देण्याच्या लायक, आणि त्याच्यातल्या फक्त साठ फायली कालच्या लक ड्रॉमध्ये काढण्यात आल्या. हे महाराष्ट्र सरकारचं धोरण बघा. आणि अवघ्या साठ फायली लकी ड्रॉच्या माध्यमातून काढल्या आणि बाकीच्या फायली दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्च करून त्या फायली कागदपत्र करून आता पेंडिंगमध्ये राहिल्या. आता दुसरं टार्गेट ज्यावेळेस येईल, बजेट ज्यावेळेस येईल, त्याच वेळेस राहिलेल्या एकशे चौऱ्याहत्तर फायली पुन्हा लकी ड्रॉ काढणार, जसा जसा पैसा उपलब्ध होईल तसा. मग आता आचारसंहिता आली, आता राजकारण, राजकारण झालं की पुन्हा सरकार बदललं, सरकार बदलल्यावर सरकारचं धोरण वेगळं, दुसरं सरकार आल्यावर काय करते काय माहित. अशा पद्धतीनं मांग समाजाच्या लाभधारकांना, कर्ज मागणीदारांना अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून जाचक अटी असल्यामुळे कर्ज तात्काळ मिळत नाही. बघता बघता वय निघून जाते. काल दोन तीन कार्यकर्ते होते तरुण पिढीपासून आतापर्यंत, त्यांना पस्तीस वर्षामध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून न्याय मिळाला नाही. त्या कार्यकर्त्याला त्या दिवशी पाच लाखाची फाईल मंजूर झाली. आता वाटप कधी होते हे माहीत नाही, पण नाव आलं त्याचं लकी ड्रॉमध्ये. ती म्हणत होता कार्यकर्ता की पस्तीस वर्षानंतर माझं नाव आलं. सांगायचं असं की आताच्या भाजप सरकारच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ सुरळीत चालत नाही आणि म्हणून मातंग समाजाच्या तरुण पोरांना न्याय मिळत नाही. न्यू भारतीय टायगर सेना ही संघटना प्रभाकर लोंढे यांनी स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत किमान वर्षाला दहा बारा दहा बारा फायली मंजूर करून अधिकाऱ्याला तंग करून त्याला नेमात बसवून कार्यकर्त्याला फायली दिल्या. मंजूर झाल्या, पैसे वाटप झाले, कार्यकर्ते उभा राहिले. हे का तर त्यांना कायद्यात बसवलं. एक बँकेमध्ये रेकॉर्ड चांगलं ठेवलं, बँकेच्या खात्यामध्ये देवाणघेवाण चांगली ठेवली, तिथं क्रेडिट चांगलं ठेवलं आणि मग अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून असो, जिल्हा उद्योग केंद्राकडून असो किंवा विविध कार्यालयाकडून असो, ती फायली बँकेत आणल्या, मॅनेजरला तंग केलं, त्याला नियम दाखवला आणि नियमावर बोट ठेवून मातंग समाजाच्या तरुण पोरांना, होतकरू पोरांना कर्ज दिलं. मग ते मार मांग चांभार कुंभार ढोर पात्रूड अशा विविध लोकांच्या फायली, ज्या ज्या फायली थकल्या आणि दिल्या नाहीत त्या त्या कर्ज मागणीदारांनी माझ्याकडे तक्रार केली आणि पत्रकार या नात्यानं त्यांना जाऊन जॉब विचारला, संघटनेचा नेता म्हणून त्यांना जबाब विचारला. वेळ प्रसंगी अधिकाऱ्याला शिवीघाळ केली, कायदा दाखवला आणि त्या कार्यकर्त्या त्या कर्मचाऱ्याला मजबूर केलं नियमावर बोट ठेवून. कशात हा कार्यकर्ता कमी आहे, काय कमी आहे याच्याकडे, या सगळ्या गोष्टी विचारल्या, त्या लाभधारकांना कायद्यात बसवलं आणि अधिकाऱ्याला सुद्धा कायद्यावर बोट ठेवून जबाबदारी सांगून त्याला ते प्रकरण मंजूर करून दिलं. सांगायचा मतितार्थ आहे की बाळांनो, तुम्ही बँकेमध्ये क्रेडिट चांगलं ठेवा, बँकेचे पैसे बुडवू नका, एकदा कर्ज घेतलं की तिकडच असं करू नका, पुन्हा तुमच्या मुलाला शंभर टक्के त्रास होणार. मी स्वतः अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून तीन वेळा कर्ज घेतलं आणि तीन वेळा मी परतफेड केली रेग्युलर, आणि म्हणून मला हक्क आहे की तुझे पैसे बुडवले नाही, तुम्हाला पैसे दिले पाहिजेत. हे अधिकाऱ्याला बोलण्याची धमक आपल्याकडे पाहिजे.
त्या अनुषंगाने प्रत्येक मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी बँकेमध्ये खात्यावर पाच पन्नास हजार रुपये ठेवा, दहा वीस हजार रुपये ठेवा, पाच दहा हजार रुपये ठेवा, छोटा मोठा व्यवसाय करा, त्या व्यवसायातून देणं घेणं करा, शंभर दोनशे रुपये बँकेत ठेवा. त्या खात्यात पैसा असला म्हणजे हा कार्यकर्ता, हा लाभधारक व्यवहार करू शकतो, व्यवसाय करू शकतो आणि आपल्या बँकेचं कर्ज वेळेत पर परतफेड करू शकतो, ही खात्री मॅनेजरला येते आणि मग तुम्हाला कुठल्या कार्यकर्त्याची सुद्धा गरज पडत नाही. आणि तशी काय अडचण आली, प्रभाकर लोंढे मरेल तोपर्यंत मातंग समाजाचं काम करणार. जिथं अडचण येते तिथं सांगा, त्या अधिकाऱ्याला कायदा दाखवून, कायद्यावर बोट ठेवून तुम्हाला कर्ज देण्याची जबाबदारी प्रभाकर लोंढेची झाली. ते पत्रकार म्हणून राहील, संघटनेचा न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून राहील. या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचं काम मी प्रभाकर लोंढे मातंग समाजाच्या असो, महार समाजाच्या, चांबर समाजाच्या, वडर समाजाच्या, जेवढ्या जेवढ्या एस सी मधल्या फायली आहेत आणि एस सीचे नसताना सुद्धा होत करू जर कार्यकर्ते असतील आणि ते मजबूर आर्थिक बाबींना असतील पण होतकरू आहेत, व्यवसाय करू शकतात, ते सध्या लोकांनी माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या योजना मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहीन आणि तुम्हाला ते कर्ज महाराष्ट्राच्या योजना मिळवून देण्याच्या काम, केंद्राची योजना मिळवून देण्याचं काम मी स्वतः करेन. फक्त समाजसेवा हा मुद्दा घेऊन मी तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार आहे. आणि यापुढे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या जाचक अटी रद्द करण्यासाठी माझी मागणी आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून मातंग समाजाच्या तरुण होतकरू लाभधारकांना, कर्ज मागणीदारांना पंचवीस लाख रुपयापर्यंत कर्ज कसलीही जामीन न घेता देण्यात यावं, ही मागणी माझी आहे. मातंग समाजाला मिळणारे कर्ज पन्नास हजारापासून ते पंचवीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातूनच वाटप करण्यात यावे, असे अधिकार तेथील व्यवस्थापकाला देण्यात यावे. दुसरी मागणी आहे. आणि तिसरी महत्वाची मागणी, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामधून सर्वच योजना मातंग समाजाला देण्यात येणारे कर्ज या पूर्ण कर्जाचं टार्गेट वाढवून देण्यात यावं.
या तीन मागण्या महत्त्वपूर्ण घेऊन सुलभ पद्धतीने कर्ज तात्काळ वाटप करण्यात यावं अशी मागणी न्यू भारतीय टायगर सेनेची आहे. म्हणून मी टायगर सेना संस्थापक अध्यक्ष या नात्याने मातंग समाजाला आवाहन करतो की कुठल्याही बाबतीमध्ये तुम्ही खचून न जाता जिथं तुम्हाला बँकेचा मॅनेजर सपोर्ट करत नाही, तुम्हाला कर्ज देण्यासाठी नाकारतो, या सगळ्या बाबीसाठी मला भेटा. प्रभाकर लोंढे, न्यू भारतीय टायगर सेना संस्थापक अध्यक्ष तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक. आपण ते कर्ज आपल्या कार्यकर्त्याला मंजूर करून दिल्याशिवाय राहणार नाही आणि समाजाची आर्थिक मजबूती करण्यासाठी आपण कायमस्वरूपी समाजाच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. तर मातंग समाजाने हे लक्षात घ्यावे आणि कार्यकर्त्याने सक्षम होण्यासाठी फक्त नियमाप्रमाणे, बँकेच्या नियमाप्रमाणे वागावे आणि आपण आर्थिक मजबूत व्हावं एवढीच अपेक्षा आपल्याकडून करतो. फक्त व्यवहार चांगले ठेवा, बाकीचं माझ्यावर सोपवा. मी तुम्हाला सहकार्य करण्यासाठी सतत तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहीन. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजकार्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद. जय लहूजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.